शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही मानाचा मुजरा करतो. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनाही मानाचा मुजरा करतो. आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान, ज्यांनी आपल्या भारताचं नाव सबंध जगामध्ये एक उंचावण्याचं काम केलंय, असे आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहा साहेब, महाराष्ट्राचं लोकाभिमुख नेतृत्व, सर्वसामान्यांचं नेतृत्व, जनसामान्यांचं नेतृत्व आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष आदरणीय रामदास आठवले साहेब, या सर्वांनाच प्रणाम करतो. आणि आजच्या आपल्या पालघर विधानसभेच्या मेळाव्याप्रसंगी महायुतीचे सर्व कार्यकर्ते आणि व्यासपीठावर उपस्थित आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, आपल्या लोकसभेचे उमेदवार आदरणीय हेमंत सवरा साहेब, आमचे मित्र जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष भरतजी राजपूत, आमचे मित्र आणि सहकारी आमच्या पक्षाचे उपनेते राजेशजी शहा, राणी त्रिवेदीजी, विलास तरेजी, समीर मोरे, आपले आमदार श्रीनिवासजी वनगा, नंदकुमार पाटीलजी, सुरेश जाधवजी, वैदेहीताई वडाण, संतोष जनाटेजी, भावेश चोरी, पंकजी कोरे, अमित घोडा, सर्व सन्माननीय व्यासपीठ. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे गेल्या तीन तासांपासून आपला महायुतीचा झेंडा वीस तारखेला या आदरणीय हेमंत सावरांच्या माध्यमातून फडकवण्याकरता आणि हे विचार ऐकून पुढच्या बारा दिवसाचं नियोजन करण्याकरता जमलेले सर्व महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना मी सर्वांना मानाचा मुजरा करतो. कारण साहेब कसं आहे, ही लोक आहेत म्हणून आपलं व्यासपीठ आहे. व्यासपीठ असेल, समोर माणसं नसतील आणि कार्यकर्ते नसतील तर मला वाटतं आपल्या कुठल्याही पक्षाचा उपयोग नाही. आणि मी सर्व पक्षांचा सन्मान करताना शिवसेनेच्या शिवसैनिकांचाही सन्मान करतो, कारण खूप मोठ्या संख्येने शिवसैनिक आज इकडे उपस्थित आहेत, त्यांना मी खरोखर सर्वांना धन्यवाद देतो. कारण सकाळी जेव्हा बातमी आली की गावित साहेबांनी प्रवेश केला त्यावेळेला मला खूप लोकांचे सांगणं गरजेचं आहे, कारण शिवसैनिकांचा हुरूप वाढवणं हे माझं जिल्हा प्रमुख म्हणून काम आहे. ज्यावेळेला सकाळी फोन आला की गावित साहेबांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला, त्यावेळेला मला बऱ्याच लोकांनी सांगितलं की आपण मेळाव्याला जायचं का? मी म्हटलं या देशाला पंतप्रधान करण्याकरता खासदारकीची निवडणूक होते, त्यामुळे इकडे आपला देशा आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जो निर्णय घेतलाय त्याला मानून आपल्याला प्रचंड मताधिक्याने आपला उमेदवार निवडून द्यायचा आहे. त्यामुळे काहीही वाटलं मला व्यक्तिशः जरी ते चुकीचं वाटत असलं तरी सुद्धा शिवसेनेचे कर्तव्य म्हणून, निष्ठा म्हणून महायुतीच्या उमेदवाराला आपण प्रचंड मताधिक्याने निवडून दिलंच पाहिजे. याकरता जी ताकद आतापर्यंत नसेल वापरली ती वापरा, पण खूप मोठ्या संख्येने आपण आलं पाहिजे. म्हणून मी आपणा सर्वांचा आभार मानतो.
आता एखादी निवडणूक आहे लोकसभेची, आपण ज्या वेळेला निवडणूक लढवतो त्यावेळेला ग्रामपंचायतीची निवडणूक लढताना आपला सरपंच कसा असला पाहिजे याची जाणीव आपण ठेवतो. मोदी साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. त्यामुळे आपण ग्रामपंचायतीचा सदस्य होत असताना देखील पण आपण जाणीव ठेवतो की आपण एका वॉर्डात पाचशे किंवा साडेपाचशे मतदार असतात. सदस्य कसा असला पाहिजे, त्याला गावाच्या प्रश्नाची जाण असली पाहिजे. सरपंच कसा असला पाहिजे, त्याला गावाच्या विकासात ध्येय असलं पाहिजे. आमदार कसा असला पाहिजे, ज्याला विधानसभेचं काय पालट करण्याची क्षमता असली पाहिजे. आणि लोकसभेचा उमेदवार कसा असला पाहिजे, ज्याला देशाचं भवितव्य घडवणारा देशा आपल्या ह्याचा खासदार असला पाहिजे. या भावनेतून आपण मतदान करत असतो. जे मतदान आपण खासदारकीला करतो ते कदाचित थोडंसं आमदारकीला आपण करत नाही. जे आपण आमदारकीला मतदान करतो ते कदाचित आपण थोडंसं झेडपी पंचायत समितीला करत नाही. त्यावेळेला आपण नातं गोतो, व्यक्ती कोण आहे, समाज कुठला आहे हे बघून वोट करतो. परंतु आता आपल्याकडे एकच उमेदवार आहे, आपले खासदारकीचे उमेदवार सन्मान ठेवून सांगतो, हेमंत सवरा साहेब जरी असले तरी आपल्या खासदारकीचे उमेदवार कोण आहेत, आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आहेत. त्यामुळे मला वाटतं की आपण मतदान करताना आपण देशाचं नेतृत्व कोणाकडे करणार आहोत? आपल्या जिल्ह्याचा खासदार ज्यावेळी लोकसभेमध्ये जाईल त्यावेळेला तो जेव्हा पालघर जिल्ह्याचा मुद्दा मांडेल त्यावेळेला ते गांभीर्याने कोण घेणार आहे, तर देशाचे पंतप्रधान घेणार आहेत. आणि मला वाटतं की आज आपण गुजरातच्या जवळ असलेला आपला पालघर जिल्हा आहे. आदरणीय मोदी साहेबांना येथील प्रत्येक प्रश्नाची जाणीव आहे आणि आपण उमेदवार दिला तो असा उमेदवार आहे की त्याला सर्व गोष्टींची जाणीव आहे, त्यांच्या मागे एक मोठं वलय आहे, त्यांच्या मागे एक वारसा आहे, तो आदरणीय विष्णू सावरा साहेबांचा आहे, ज्याने आपल्या या जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलं होतं. त्यामुळे आपण जेव्हा महायुतीचे कार्यकर्ते म्हणून जमलोय तेव्हा आपण मला काय वाटतं, तुला काय वाटतं, कुठल्या पक्षाचा आपल्यापैकी कोण उमेदवार आहे यापेक्षा आपण जो मतदार, आपण जो खासदार निवडणार आहोत याला या प्रश्नांची जाणीव आहे का? आता आमचे प्रकाशजी निघून गेले, निघून गेले म्हणजे आता आपल्या पुढच्या सभेला गेले, पण प्रकाशजींनी सांगितलं की एका महिलेचा सन्मान ठेवून सांगतो की आपल्याला जर गल्लीतल्या प्रश्नांची जाणीव नसेल तर आपण दिल्लीत जाऊन जिल्ह्याचे प्रश्न काय मांडणार आहात? आपला इकडचा मतदार हा सुज्ञ मतदार आहे, त्याला त्याचं प्रत्येक मत हे मार्गी लागलं पाहिजे, मत वाया जाणारा मतदान कुठे होऊ नये या भावनेतून आपण सर्वांनी पुढच्या दहा दिवसाचं नियोजन केलं केलं पाहिजे. आणि मला खात्री आहे की आपण सर्वांनी खूप मोठ्या ताकदीने याचं नियोजन करावं. एक महायुती म्हणून चव्हाण साहेब आम्ही आम्हाला शब्द देतो की शिवसेना म्हणून या पालघर विधानसभेतील प्रत्येक कार्यकर्ता हा प्रत्येक बूथवर काम करेल आणि प्रचंड मताधिक्य मिळवल्याशिवाय हा आपण आपण स्वस्थ बसणार नाही. आणि मला खात्री आहे की चार जूनला ज्या वेळा रिझल्ट निघेल तेव्हा शंभर टक्के या जिल्ह्याचं नेतृत्व, आता मी साहेबांचा नंबर माझ्याकडे नव्हता, मी साहेबांचा नंबर घेतला हेमंत सवरा साहेबांचा आणि सेव्ह केला, तर मी म्हटलं एम पी हेमंत सवरा, म्हणजे या जिल्ह्याचे खासदार हे शंभर टक्के हेमंत सवरा होणार आहेत याची जाणीव या पालघर जिल्ह्यातील जनतेला आहे. आणि आपलं कुठलंही मत वाया जाऊ न देता आपल्या माध्यमातून जेवढ्या लोकांना जोडता येईल तेवढं जोडण्याचा प्रयत्न करा. येथील आरोग्याचा प्रश्न असेल, आता वाढवण बंदराचा उल्लेख केला, आमची भावना हीच आहे की स्थानिकांचा आदर ठेवूनच निर्णय घेतला पाहिजे, कारण स्थानिक भूमिपुत्र ह्याचा आदर ठेवून आपण जर पुढे गेलो तर शंभर टक्के हा स्थानिक जनता आपल्यासोबत राहणार, शंभर टक्के राहील. आणि मला खात्री आहे की हे सर्व गोष्टी होताना स्थानिक भूमिपुत्रांचा शंभर टक्के विचार होईल. आपल्याला हेमंतजी आपला शुभेच्छा देतो आणि शंभर टक्के महायुतीच्या माध्यमातून आपला विजय निश्चित आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.